नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नरवण्याचं मैदान गाजवलं ते आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि चालू सीझनचा बादशाह वाटेगावचा बादल. त्याच्यानंतर मित्रांनो, आत्ताच उद्या जे काझड मैदान होणार आहे त्या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत. त्याच्यामध्ये बकासुर उद्या पळणार का? तर मित्रांनो, उद्या बकासुर परत पळताना दिसणार आहे. जेवढा दाट पळतो तेवढा जबरदस्त पळतो. आणि उद्या नियोजन नक्की कोणासोबत आहे? तर माळशिरसच्या बाबासोबत आपलं उद्या बकासुर दिसणार आहे. आणि बकासुर येणार म्हटलं की आदल्या दिवशी आता गटाचे लाईव्ह लॉट्स अखिल भारतीय बैलगाडा संघटनेनुसार काढले जातात. तर मित्रांनो, लाईव्ह लॉट्स काढायला सुरुवात आहे. त्यामध्ये बकासूरच्या नावाने, मोहेश्वर धुमाल यांच्या नावाने पहिलीच चिठ्ठी निघाले गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4वरती. याच्या पुढे सुद्धा चिठ्ठी असेल, परंतु मित्रांनो गट क्रमांक 18 लवकर आहे आणि आपला माहितीच आहे बकासुर लवकरच पळून आराम करतो, कारण कालसुद्धा पळाला आहे, सॉरी आजसुद्धा पळाला आहे. त्याच्यामुळे बकासुर गट क्रमांक 18मध्ये उद्या पळताना दिसण्याची शक्यता जास्त आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. बकासूरला उद्याच्या या काझड मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.